3000ची kadiyal paithani Prachi Fashion मध्ये फक्त तुम्हाला 1500ला भेटून जाईल. ती maharani paithani 1500 रुपयाला भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. नमस्कार, welcome to Prachi Fashion. Prachi Fashion मध्ये आता सेल लागलेला आहे, पाहू शकता मान्सून धमाका सेल. धमाका सेल मध्ये एक नवीन पॅटर्न आलेला आहे, पाहू शकता तुम्ही पैठणीमध्ये छान असं पॅटर्न आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, मस्त अशी शोल्डरला बुट्टी दिलेली आहे. पदर पण पाहू शकता, सुंदर असं पल्लू दिलेला आहे विनाकारी आणि पूर्ण ओलावर बुट्टी आहे पैठणीवरती. आणि पाहू शकता ब्लाऊज पण असा सुंदर असा भरलेला ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीवरती अशी बुट्टी दिलेली आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर छान आहे, शोल्डरला मोराची डिझाईन आहे. पाहू शकता कलर पण यामध्ये सुंदर असे कलर्स आहेत, जे की मार्केट प्राइस 3000 रुपये आहे, आपल्या Prachi Fashion मध्ये 1500 रुपयालाही भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे आणि प्रीमियम क्वालिटी आहे. पाहू शकता तुम्ही यामध्ये कलर पण तुम्हाला 10-12 कलर्स यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहेत. तर Prachi Fashion मध्ये मान्सून धमाका सेल ऑफर लागलेली आहे, त्यामुळे तुम्हाला 3000ची साडी 1500ला भेटणार आहे. हे पाहू शकता तुम्ही 3000ची maharani paithani फक्त Prachi Fashion मध्ये 50% डिस्काउंट मध्ये तुम्हाला फक्त 1500 रुपयाला पडेल. पाहू शकता तुम्ही सुंदर असा विनाकारी पदर आहे, त्याचा ब्लाऊज पण पाहू शकता, बुट्टीवाला छान असा ब्लाऊज दिलेला आहे त्यावरती कॉन्ट्रास्टचा आणि पूर्ण साडीवरती पाहू शकता अशी जरीचे बुट्टीचं काम केलेलं आहे ओलावर साडीवरती. बॉर्डर पण पाहू शकता तुम्हाला महाराणी बॉर्डर, तुम्हाला छान अशी विनाकारी बॉर्डर दिली जाईल, त्यामुळे तुम्ही पदर पण पाहू शकता, विनाकारी असा पदर आहे. कलर्स पण पाहू शकता, सुंदर असे कलर तुम्हाला गौरी गणपतीसाठी नवरात्रीसाठी तुम्हाला कलर्स हवे असतील ना तर तुम्हाला कलर पण भेटतील. फक्त 1500 रुपयाला 50% डिस्काउंट मध्ये 3000ची साडी 1500ला तुम्हाला maharani paithani Prachi Fashion मध्ये मान्सून धमाका सेल मध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण पाहू शकता तुम्ही kadiyal paithani सुंदर असं पॅटर्न आपण आता आणलेले आहे. पाहू शकता तुम्ही विनाकारी असा टिश्यू पल्लू दिलेला आहे, पाहू शकता छान असं तुम्हाला ब्लाऊज पण दिलेला आहे, यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बुट्टीवाला आणि पूर्ण तुम्हाला पैठणीवरती अशी बुट्टी तुम्हाला पाहायला मिळेल. कॉन्ट्रास्ट बॉर्डर 3000ची kadiyal paithani Prachi Fashion मध्ये फक्त तुम्हाला 1500ला भेटून जाईल. यामध्ये कलर्स पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स, छान असे कलर्स यामध्ये तुम्हाला 10 ते 12 कलर्स यामध्ये बनवलेले आहेत कडियाल पैठणीमध्ये, जे की मार्केट प्राइस याची 3000 आहे, आपल्याकडे 50% मध्ये तुम्हाला 1500ला भेटून जाणार आहे. प्रीमियम क्वालिटी आहे, पाहू शकता.
तर प्राची फॅशनमध्ये आता सेल लागलेला आहे. 1 जूनपासून सेल सुरू झाला आहे, ते 15 ऑगस्टपर्यंत आपला सेल राहील आणि खूप सारी व्हरायटी प्राची फॅशनमध्ये आलेली आहे. तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या. छान छान साड्यांचा सेलचा तुम्ही लाभ घ्या. खूप सारी व्हरायटी प्राची फॅशनमध्ये आता तुम्हाला सेलमध्ये पाहायला भेटेल. तर आपल्या प्राची फॅशन ही ब्रँच एकच आहे, बाकी कुठेही नाही. आणि आपला ॲड्रेस आहे Prachi Fashion, Dadar स्टेशनपासून, Dadar ईस्ट स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपलं प्राची फॅशन हे दुकान आहे. तर आपल्याकडे सेल लागलेला आहे. असे खूप सारे व्हरायटी व्हिडिओ मध्ये आपण दाखवू शकत नाही, तर तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या. छान छान साड्यांचा सेलचा तुम्ही लाभ घ्या.